होय, तुम्हाला पण अशा निसर्गरम्य वातावरणात असा रानमेवा खायला आवडन का? तर रामकृष्ण हरी मंडळी, तर आज सकाळ सकाळच कृष्णा शेट आणि कृष्णाची भांडणं चालली होती आणि दरवेळेस प्रमाणेच आज भावाची म्हणजेच आपल्या कृष्णा शेटची चुकी होती. गडी एकतर स्वतःच उदळू उदळू मारून कृष्णाच्या खोड्या काढीत होता आणि वर आईपाशी पालिशी लावित होता. मग यांची सकाळ सकाळ होणारी भांडणं थांबवली आणि यांना असं भांडताना बघून मला माझ्या बारकेपणीची भांडणं आठवली. आमच्या दिदीची ना आमची अशी दररोज भांडणं व्हायची आणि त्याला मुख्य कारण आमची टीव्ही असायची, कारण की आमच्या बहिणींना टीव्ही वरती सात निभाना साथिया बघायचा असायचा आणि मला कार्टून. पण त्या भांडणात बहिणी जास्त असल्यामुळे त्यांचीच विजय व्हायची आणि दरवेळेस मला असं कृष्णा शेठ सारखी माघार घ्यायला लागायची. मग तुमच्या पण घरी अशी भांडणं व्हायची का नाही ते कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. तर मी कृष्णाईन त्यांना चराय बांधितो आणि रानात एक फेरफटका मारितो आणि ते बी कायासाठी तर आईन त्यांची भुईमुग काढणी चालू आहे, तर म्हणलं थोड्या भुईमुगाच्या शेंगा खावा. पण यंदा भुईमुग एवढा जोरदार आलाय की त्याला खाण्यापेक्षा त्याला तोडूनच काटाळा येईल, म्हणून खाण्यापुरत्या मुठभरच शेंगा तोडल्या आणि पेरूच्या झाडावरून तोंडी लावायला एक पेरू घेतला. मग ही मालमत्ता खात मी घरी जातो, तोवर तुम्ही फोन लाईक करीत काहीतरी चांगली कमेंट.